प्रवासाचा रस्ता चुकला तरी चालेल, पण स्वप्नाचा रस्ता चुकता कामा नये. गावापासून ते शेजारच्या गावापर्यंत म्हणजे चार ते पाच किलोमीटर डोक्यावरती दुधाचा हंडा घेऊन आईन मी जात असायचो. जवळजवळ कात्रजपासून ते बाला बिबीवाडीपर्यंत चालत जायचो. एका डॉक्टरच्या हाताखाली जॉबला होतो. चार हजार सातशे रुपये पेमेंट मिळत होतं. पण हा रोहित उत्तेकर कधीच एक पण चार वर्षात एक पण सण त्यांनी कधी साजरा केला नव्हता. का तर ज्यावेळी लोकांना सुट्ट्या असायच्या त्यावेळी आम्हाला कामावर जायला लागायचं. आणि ज्यांनी काहीतरी वस्तू बनवल्या किंवा ज्यांनी काहीतरी वस्तू विकल्या तीच लोक आज मार्केटमध्ये मोठी आहेत, बरोबर? तर मला सांग तू काय करतोयस? तो ह्या स्टेजवर मी बघतोय एक हाऊसवाईफ पण पैसा कमवते, ज्या लेडीजचं शिक्षण काहीच नाहीये. वक्त से लड़कर जो नसीब बदलते, इंसान वही है जो अपनी तकदीर बदलते. नमस्कार, नाव रोहित उत्तेकर, प्रॉपर पुणे, शिव छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी राजगड, या राजगडच्या खोऱ्यातून बिलॉंग करतो. गावाचं नाव आवळी. जर बघायला गेलं तर फॅमिली बॅकग्राऊंड, घरामध्ये आई वडील आणि दोन मोठे भाऊ, आणि फॅमिलीमध्ये सर्वात लहान होतो. आता तुम्हाला वाटत असेल नाही का की फॅमिलीमध्ये लहान आहे म्हणलं तर लाड असेल, बिलकुल नाही. घरची गरिबी जवळनं बघितली होती. वडील कुल्फी करायचे, आई शेती करायची. आणि शेती करत असतानाच घरामध्ये एक दोन तीन तीन मशीनचा गोटा होता. आणि मला चांगलं कळतंय, ज्यावेळी पहिली ते सातवी शिक्षण हे गावामध्येच कंप्लीट झालं आणि पहिली ते सातवी शिक्षण कंप्लीट करत असताना तिसरीपासून ते सातवीपर्यंत घर गावापासून ते शेजारच्या गावापर्यंत म्हणजे चार ते पाच किलोमीटर ग डोक्यावरती हंडा, दुधाचा हंडा घेऊन आईन मी जात असायचो कंटिन्युअसली. आणि हे बघत असताना गरीब घरची गरिबी प्रकर्षाने जाणवत होती. आणि पहिली ते सातवी शिक्षण कंप्लीट झालं, त्याच्यानंतर आठवी ते दहावी शिक्षण घेण्यासाठीच शेजारील गावामध्ये वाजेघर या गावी शिक्षण कंप्लीट केलं, एक पाच ते सहा किलोमीटर पायी चालत. आणि ग घरी जर बघायला गेलं तर सायकल घेण्यासाठी पण पैसे नसायचे. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर दहावीपर्यंत शिक्षण कंप्लीट झालं, शाळेमध्ये चांगली पर्सेंटेज मिळाली. त्याच्यानंतर अकरावी ते बारावी शिक्षण गावापासून दूर पंधरा किलोमीटर दूर पायी चालत कंप्लीट केलं विंझर या गावी. आणि हे शिक्षण कंप्लीट करत असताना जर कधी आईकडे पाच ते दहा रुपये जर मागितले प्रवासासाठी ते पण मिळत नसायचे. त्याच्यामुळे कारण घरची गरिबी तेवढी होती, वडील जेवढे आणायचे पैसे ते कुठं नाही कुठेतरी खर्च व्हायचे, घरी कर्ज होतं थोडंसं. आणि हे करत असताना त्यावेळी एकच कळालं की आज जर पाहिलं तर घरची गरिबी आहे आणि गरिबी आहे त्याच्यामुळे ही गरिबी तोडायची असेल तर रोहित तुला चांगलं शिकावं लागेल. आणि चांगलं शिक्षण घेण्यासाठी कंटिन्युअसली स्टडी करत होतो. बारावीमध्ये चांगली पर्सेंटेज मिळाली आणि पर्सेंटेज मिळाल्यानंतर पुण्यामध्ये यायचं होतं. पण पुण्यामध्ये येण्यासाठी जर बघायला गेलं तर येण्यासाठी आईकडे पैसे मागितले, पण आईकडे ते पैसे पण नव्हते, कारण तिकिटामध्ये पुण्यासाठी यायचं म्हणलं तर हजार दोन हजार कम कमीत कमी जवळ पाहिजेत, हे पण पैसे नव्हते. त्यावेळी मी आमच्या शेजारच्या गावामध्ये आंबे उतरण्यासाठी जायचो आणि आंबे उतरून मला कमीत कमी दिवसाला दीडशे रुपये मिळायचे. जवळजवळ पंधरा दिवस आंबे उतरले, दोन ते तीन हजार रुपये मला त्यावेळी मिळाले. आणि हे पैसे घेतले, त्यातले हजार रुपये आईला ठेवले आणि एक दीड हजार रुपये घेऊन पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये आल्यानंतर मित्रांच्याच रूमवर राहिलो आणि मित्रांच्या रूमवर राहिल्यानंतर तिथं मेसच्या डब्याचे हलवायचे, जॉबला जाण्यासाठी काही प्रवासाला साधनं जास्त असायचीच पण पैसे नसायचे. पाच ते सहा किलोमीटर जवळजवळ कात्रजपासून ते बाला बिबीवाडीपर्यंत चालत जायचो. एका डॉक्टरच्या हाताखाली जॉबला होतो. चार हजार सातशे रुपये मला पेमेंट मिळत होतं. सहा महिने तिथं काम केलं आणि सहा महिने काम केल्यानंतर मला एकच कळालं की आज जर बघायला गेलं त्या चार हजार सातशेमध्ये काहीच भागत नाही आहे. मेसला पैसे जायचे, रूमचं रेंट जायचं आणि शिल्लक किती ठेवायचं. म्हणलं हेच जर असं कंटिन्यू चालत राहिलं तर जे आपण ठरवून आलोय पुण्यामध्ये ते कसं होणार. मग त्याच वेळी शिक्षण पण चालू होतं, स्वतः शिक स्वतः शिक्षण स्वतः करत होतो, घरनं एक एक पण रुपये घेत नव्हतो. बारावीनंतर शिक्षण पुणे युनिव्हर्सिटीमध्ये कंप्लीट करायला सुरुवात केली.
आणि त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर माझ्या एका मित्राने सांगितलं की रोहित, तू इथं नको जॉब करूस, तुला एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जॉब लावतो. म्हणून सेंट्रल मॉलमध्ये जॉब करायला सुरुवात केली. आणि जॉब करत असताना दोन वर्ष जॉबला झाल्यानंतर प्रमोशन झालं आणि पेपेजीन्ससारख्या जगातल्या चांगल्या ना नामवंत ब्रँडसोबत काम करायला सुरुवात केली. आणि त्याचवेळी पहिला पगार तिथं मला पंधरा हजार मिळाला. तीन चार वर्षाच्या अनुभवानंतर हाच पेमेंट माझा गेला पंचवीस हजारापर्यंत. पण पेपेजीन्सला काम करतो, चार वर्ष लाईफमध्ये गेली तिथं रिटेलमध्ये. पण मी बघायचो की दुनियेतली लोकं, माझ्या वयाची मुलं, माझ्या गावातली मुलं ही सणवाराला गावात जायची तर, पण हा रोहित उत्तेकर कधीच एक पण चार वर्षात एक पण सण त्यांनी कधी साजरा केला नव्हता. का तर ज्यावेळी लोकांना सुट्ट्या असायच्या त्यावेळी आम्हाला कामावर जायला लागायचं. आणि त्यावेळी एकच काम केलं, एकच विचार करतो, हे चालणार किती दिवस? आणि कंटिन्यू कधी दिवाळी साजरा नाही केली, कधी दसरा साजरा नाही केला, हे कंटिन्यू चालू होतं, एकही सण साजरा नव्हता केला. आणि त्यावेळी हे चालणार किती दिवस असं चाललं असताना त्यावेळी वाटलं की काहीतरी वेगळं करूयात, म्हणून वेब डिझायनिंग करण्याचा विचार केला. वेब डिझायनिंग केलं, वेब डिझायनिंग कंप्लीट झालं आणि पहिला पगार मिळाला मला अठरा हजार रुपये. आणि त्यावेळी चांगलं चाललं होतं, शनिवारवर सुट्टी असायची, पण मानसिक प्रेशर तेवढा असायचा. चार वर्षाच्या प्रवासानंतर वेब डिझायनिंगमध्ये काम करत असताना मगरपट्टा सिटीमध्ये आय टीमध्ये जॉबला होतो. आणि चार वर्षाच्या प्रवासानंतर हाच पगार गेला जवळजवळ पंचवीस हजारपर्यंत. बाहेरचं फ्रिलान्सिंग पण करायचो, त्यातून पंधरा ते वीस हजार मिळायचे, म्हणजे महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये मिळवते. आणि पन्नास ते साठ हजार रुपये मिळत असताना महिन्याच्या एंडला जर बघायला गेलं तर काही शिल्लक राहत नव्हतं. का तर गरजा वाढल्या होत्या, घरी पैसे द्यायला लागायचे आणि काहीतरी वाटायचं की भविष्यामध्ये काहीतरी करू, त्यासाठी पैसे शिल्लक राहत नसायचे. आणि त्याच वेळी direct selling ची कन्सेप्ट माझ्यासमोर आली. माझ्या जवळच्या मित्रांनी मला एक कन्सेप्ट दाखवली, पण direct selling ची ज्यावेळी कन्सेप्ट समोर आली त्यावेळी मनामध्ये भरपूर सारे इगो होते, भरपूर सारे ॲटिट्यूड होता आणि ह्या इंडस्ट्रीबद्दलचं निगेटिव्ह थॉट्स माझ्या मनामध्ये खूप सारे होते. त्याचं कारण असं, मी ज्यावेळी आठवी शिकवतो त्यावेळी माझे वडील कुल्फीवरून आले आणि त्यांनी पस्तीस हजार रुपये घेऊन आले, पस्तीस ते चाळीस हजार रुपये घेऊन आले. आणि त्यावेळी आमचे दाजी आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की मामा, तुम्ही ह्या अशी अशी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये तुम्ही एवढे एवढे पैसे भरा आणि तुम्हाला ते काही वर्षानंतर डबल करून मिळतील. त्यावेळी पप्पांनी कोणताच मागचा पुढचा विचार नाही केला आणि तिथं पस्तीस हजार रुपये त्यांनी भरून टाकले. आणि ज्यावेळी पैसे मिळणार होते त्यावेळी ती कंपनी निघून गेली. आणि त्यावेळी मला एकच कळालं, ह्या direct selling बद्दल किंवा ह्या अशा कंपन्यांबद्दल मनामध्ये एक राग होता, एक द्वेष होता. आणि त्याचवेळी माझ्यासमोर माझा मित्र मला ही गोष्ट दाखवत होता. पण त्यावेळी मी एक विचार केला की एक काम करू, विचार करू ह्याच्यावरती, पण एक डोक्यामध्ये येत नव्हतं. असेच वर्ष दीड वर्ष गेलं, तोपर्यंत तो मित्र माझ्या कंटिन्यू फॉलोअपमध्ये होता आणि तो मला सांगायचा, रोहित तू बघ, तुला जमल, तू बघ, तुम्हाला तुला जमल. पण त्यावेळी मी तो विचार पॉझिटिव्हली घेत नसायचो. त्याच्यानंतर दीड वर्षानंतर तोच मित्र आला आणि त्यांनी मला एक सांगितलं की बघ रोहित, तू द्या दीड वर्षापूर्वी मला म्हटलं होतं की हे नाही केलं पाहिजे, पण माझा एका महिन्यात चेक आहे जवळजवळ सत्तेचाळीस हजार रुपयाचा. त्यावेळी मी बघितलं आणि मला कळालं काहीतरी माझं चुकतंय. जर हा व्यक्ती जो पंधरा वीस हजार कमवायचा माझ्याच माझ्याच वर्गातला होता आणि तो सत्तेचाळीस हजार रुपये चेक घेऊ शकतो, तर रोहित तुला पण जमू शकतं. म्हणून त्याच्यासोबत प्रोग्रामला गेलो, प्रोग्राम अटेंड केला आणि त्यावेळी मला एकच कळालं की ह्या इंडस्ट्रीमध्ये भरपूर सारे लोक पैसा कमवत आहेत. एक हाऊसवाईफ पैसा कमवते, एक स्टुडंट पैसा कमवतो, एक चांगले प्रोफेशनल लोक पैसा कमवत आहेत.
तर ह्याचं रिझन काय? त्या व्यक्तीसोबत बसलो आणि त्या व्यक्तीसोबत बसून एक करण्या विचार केला की समजून घेऊयात. आणि समजून घेतलं घेत असताना मला एकच कळालं की त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली की बघ रोहित, मार्केटमध्ये तीन प्रकारचे लोक आहे. कोणतरी वस्तू बनवते, कोणतरी वस्तू विकते आणि कोणतरी वस्तू विकत घेते. आणि ज्यांनी काहीतरी वस्तू बनवल्या किंवा ज्यांनी काहीतरी वस्तू विकल्या तीच लोक आज मार्केटमध्ये मोठी आहेत, बरोबर? तर मला सांग तू काय करतोयस? तर म्हणलं मीच नाही तर माझे आजी आजोबा असतील, माझे आई वडील असेल, मी असेल. आज लाईफमध्ये प्रत्येक गोष्ट ही विकत घेत आलोय, बरोबर? आणि विकत घेतल्यामुळे कुणाचे नाही कोणाचे तरी आम्ही कस्टमर आहे आणि कस्टमर असल्यामुळं आम्हाला वरच्या लेवल जाता आलं नाही. आणि त्यावेळी मला ह्या प्लॅनमधून एकच गोष्ट कळाली की मार्केटमध्ये जी गोष्ट एखादी आपण ॲज अ कस्टमर विकत घेतोय, वस्तू बनते चाळीस रुपयाला आणि ती कस्टमरला मिळते शंभर रुपयाला. मधला साठ टक्के पैसा ज्या ज्या लोकांनी मिळवला ना त्या ती लोक आज त्यांच्या जगावरती राज्य केले. मला हाच संधी मला इथून मिळते. त्यावेळी पॉझिटिव्हली करण्याचा निर्णय घेतला. ज्यावेळी sunedge करायला सुरुवात केली त्यावेळी एकच कळालं की प्रवासाचा रस्ता चुकला तरी चालेल, पण स्वप्नाचा रस्ता चुकता कामा नये. आणि ह्याच बेसवरती आज sunedge करायला सुरुवात केली होती. काही हेल्थचे प्रोडक्ट घेतले, आईला हेल्थचे इश्यू होते म्हणून काही हेल्थचे प्रोडक्ट घेतले आणि हेल्थचे प्रोडक्ट घेतल्यानंतर मला चांगला रिझल्ट आला. आईला मला पण ॲसिडचा इश्यू होता, मला पण चांगला फरक पडला. आणि त्याच वेळी मी काही लोकांना प्रोडक्ट प्रमोट केले ते आणि त्याच प्रो प्रोडक्ट प्रमोट केल्यानंतर मला सात हजार रुपये पहिल्या महिन्यात मिळाले. आणि त्यावेळी मी एक विचार केला की मी काहीच नाही केलं, फक्त प्रोडक्ट प्रमोट केलेत आणि त्यातून मला सात हजार रुपये मिळाले. आणि हेच जर मी सिरियसली काम केलं तर मी सात सत्तर हजार पण कमवू शकतो. म्हणून मी पॉझिटिव्हली करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या महिन्यात मला जास्त जरा लक्ष दिलं, दुसऱ्या महिन्यात मला अकरा हजार रुपये मिळाले. तिसऱ्या महिन्यात ह्याच बिझनेसची ताकद आहे, एकवीस हजार रुपये मिळाले. आणि त्यावेळी एक विचार केला की आता ह्याच्यामध्ये आपण झोकून द्यायचं. आणि sunedge आणि E S C S आयची एक पॉवर आहे, ताकद आहे, हे माझ्या एकट्यामुळे शक्य नाही, माझ्या लवली टीमची ताकद आहे. हायेस्ट चेक ह्या बिझनेसच्या माध्यमातून घेऊ शकलो दोन लाख सातशे चोपन्न रुपयाचा, power of Sunedge and E S C S I. आज जर बघायला तर सनेजमध्ये सर्व गोष्टी तुम्हाला हातात धरून शिकवल्या जातात. ह्या सिस्ट इथं एक सिस्टम आहे आणि ह्या सिस्टमच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर आपल्याला आपले ग्रेट महागुरु डॉक्टर अशोकजी तोडमल सर ह्यांच्या माध्यमातून हा business कसा करायचा, ह्या business करण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा हा business कसा ग्रो करू शकतो ह्याचे ट्रेनिंग्स मिटिंग्स होतात. ह्या ट्रेनिंग मिटिंग अटेंड केल्या आणि त्यातून मला माझ्या लाईफमध्ये एकदम ट्रिमेंडस लेवलचं ट्रान्सफॉर्मेशन घडायला लागलं. हा business ज्यावेळी मी बघतो एका हॉलमध्ये त्यावेळी मला एकच कळालं की मी एक इंटरव्ह्यू बघितला होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये एक मी व्हिडिओ बघितली होती, त्याच्यामध्ये एक पार्ट असा होता की नारायण मूर्ती सर आणि गोयल सर हे दोघे जण त्या इंटरव्ह्यूमध्ये आले होते आणि त्यांनी तिथं एकच सांगितलं होतं की नारायण मूर्ती सर बोलले की आज मी इन्फोसिस सारख्या मोठ्या कंपनी कंपनीचा मालक आहे आणि दीपेंद्र गोयल सर झोमॅटो कंपनीचे मालक आहेत, पण आज जर बघायला गेलं तर झोमॅटो कंपनी माझ्या कंपनीपेक्षा खूप मोठी आहे. तर कपिल शर्मा सरांनी त्यांना विचारलं की का तुम्ही, जगाला माहिती आहे की इन्फोसिस ही कंपनी खूप मोठ्या लेवलची आहे आणि खूप मोठं काम करते आज मार्केटमध्ये, आय टीमध्ये, तर तुम्ही असं का बोलताय? तर त्यांनी एकच सांगितलं की आज इन्फोसिसमध्ये जर बघायला गेलं तर I T म ज्यांचं आय टीमध्ये शिक्षण झालंय किंवा ज्यांचं खूप चांगल्या लेवलचं शिक्षण आहे ती लोक आज माझ्यासोबत काम करतात, त्यांना मार्केटमध्ये कुणी पण जॉब देऊ शकतं. पण झोमॅटो ही अशी कंपनी आहे की ज्या कंपनीसोबत एक रोडवर टू व्हीलर घेऊन चालणारा पैसा कमवतोय, एक ज्याचं शिक्षण कमी असेल तो पण व्यक्ती पैसा कमवतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही कंपनी मार्केटमध्ये खूप मोठं काम करते. त्यावेळेस वेळी मी एक विचार केला, आज जर ह्या इंडस्ट्रीमध्ये मी बघतोय, ह्या स्टेजवर मी बघतोय एक हाऊसवाईफ पण पैसा कमवते ज्या लेडीजचं शिक्षण काहीच नाही आहे.
त्याच्यानंतर एक स्टुडंट पण पैसा कमवतोय, एक त्याच्यानंतर एक आई पैसा कमवते, एक एक कोणाची तरी बहीण पैसा कमवते, एक प्रोफेशनल लोक पण पैसा कमवत आहेत ज्यांचं शिक्षण खूप चांगल्या लेवलचं आहे. त्यावेळी मी विचार केला, आज ह्या सर्वांपेक्षा जर सर्वात मोठं काय असेल ना तर ती ही sunedge आहे. त्याचं रिझन असं की हा प्लॅटफॉर्म सर्वांसाठी आहे. आणि त्यावेळी मी एक विचार केला की आज जर समजा आपण आपण ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार केला ना तर मार्केटमध्ये चांगलं काहीतरी घडू शकतं. आणि जर सा सर्वसामान्य लोकांना जर मोठं व्हायचं असेल ना तर मार्केटमध्ये ऑप्शन नाही आहेत आणि हा एकमेव ऑप्शन आहे ज्याच्या माध्यमातून आपण भरपूर मोठ्या लेवलचं अचिव्हमेंट करू शकतो. आणि आपलीच अचिव्हमेंट नाही तर लोकांची पण अचिव्हमेंट होऊ शकते, आपल्यासोबत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची अचिव्हमेंट होऊ शकते. आज sunedge केल्यानंतर मला काय मिळालं तर स्वतःची कार झाली, ह्यात माझी खुश नाही आहे. पण माझ्या व्यक्तींना सोबत येऊन business करायला सुरुवात केली, अशा जवळजवळ पाच ते सहा लोकांच्या कार झाल्या. आज मी महिन्याला दोन लाख रुपये कमवतोय, त्यात खुशी नाही आहे. पण माझ्या टीममध्ये अशी काही लोक आहेत जे दीड लाखापासून दोन लाखापर्यंत इन्कम करतात. एक अशी हाऊस वाईफ आहे जी उंबरठ्याच्या कधी बाहेर पण पडली नव्हती, ती महिन्याला पाच हजारापासून पन्नास हजारापर्यंत इन्कम करतायत. असे काही स्टुडंट येतं ज्यांचं शिक्षण कंप्लीट करता करता आज त्यांनी लाईफमध्ये पाच हजारापासून ते दहा हजार पंधरा हजार कमवत आहेत, स्वतःचं शिक्षण स्वतः कंप्लीट करतायत. अशी पण लोक आज माझ्या टीममध्ये वर्किंग करतायत. ह्याच्यामध्ये सर्वात मोठं समाधान आहे माझं. ज्यावेळी मी आय टीमध्ये जॉब करत होतो त्यावेळी मी स्वतः पैसा कमवला असता शंभर टक्के, पण माझ्यामुळे कोणी पैसा कमवला असता, पण त्या सनेजमुळे शक्य झालं. आणि आज मला असं वाटते ही संधी सर्वांसाठी आहे, ही संधी सर्वांसाठी, सर्वांनी ह्याच्याकडे जर पॉझिटिव्हली पाहिलं तर गॅरंटी लाईफमध्ये खूप मोठ्या लेवलचं परिवर्तन घडू शकतं. आज जर बघायला गेलं तर आय टीमध्ये जॉब करत होतो त्यावेळी माझे सिनियर असतील किंवा मी असेल, कधीच जिंदगीत एक पण ट्रिप नव्हती केली. पण आज सांगायला मला आवडेल की सनेजमध्ये आलो, ई एस एस एम प्लॅटफॉर्मच्या अंडर काम करायला लागलो आणि पहिली ट्रिप झाली माझी मलेशियाची फ्री ऑफ कॉस्टमध्ये. त्याच्यानंतर दुसरी ट्रिप माझी माझी झाली बँकॉकची, तिसरी ट्रिप झाली माझी दुबईची आणि आत्ताच रिसेंटली जाऊन आलो मी फुकेत थायलंडला. मला एकच कळते, जर मी त्या प्लॅटफॉर्ममध्ये जर काम करत असतो तिथं मी कोणतीच ट्रिप अचीव करू शकलो नसतो. झाली असती तर वर्षातून एकदा ती पुन्हा पेड झाली असती, पण ह्या चारच्या चार ट्रिपा फ्री ऑफ कॉस्टमध्ये करू शकलो. Power of Sunedge and E S S I. ही सर्व संधी तुम्हाला मिळू शकते मित्रांनो, फक्त एक पॉझिटिव्ह निर्णय घ्यावा लागेल आणि गॅरंटी की हा जर निर्णय तुम्ही घेताय तर तुमच्या लाईफमध्ये पण जे माझ्या लाईफमध्ये परिवर्तन घडले तेच तुमच्या लाईफमध्ये परिवर्तन घडू शकतं. मला sunedge आणि ई एस एस आयमध्ये आल्यानंतर काय मिळालं मित्रांनो, तर बघा आज विचारांची कमतरता होती भरपूर सारे मोठ्या लेवलला, पण ज्यावेळेपासून मी अशोक सरांना ऐकतोय आज माझ्या लाईफमध्ये विचारांच्या बाबतीत खूप मोठं परिवर्तन घडतंय, पण फॅमिलीमध्ये पण हे विचार आज रुजतायत. मार्केटमध्ये पैसा कमवणं हा एक पार्ट आहेच, पण ह्यासोबत विचारांची जर जोड हवी असेल ना तर गॅरंटेड मित्रांनो सनेजसोबत हा सनेजचा हात पकडा, ई एस आयचा हात पकडा, गॅरंटेड तुमच्या लाईफमध्ये परिवर्तन घडू शकतं. तुम्हाला ह्या business मध्ये येण्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा असतील. Wish you health, wealth, happiness. Thank you so much.